नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्र राज्य जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस बाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस हा जून हा कायदा पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर करण्याचा फडणवीस सरकारचा हेतू असून या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारे वृत्तपत्रामध्ये आणि नागरिकांच्या हरकती वगैरे मागवण्यात आलेल्या आहेत. आणि हा कायदा जर अस्तित्वात आला तर नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येणार आहे आणि लोकशाहीने जे आपल्याला आचार विचार स्वातंत्र्य दिलेले आहे त्या स्वातंत्र्यावर गदा येण्याचा प्रकार होणार आहे. शहरामध्ये वाढणारी जी हिंसा आहे, शहरामध्ये असणारा जो नक्षलाईट आहे त्याला दूर करण्याचा गोंडस नावाखाली हा कायदा महाराष्ट्र सरकार आणू पाहत आहे. आणि हा सरकारनं जर कायदा पास केला तर आपल्यावर किंवा नागरिकांवर मोठा आफत येणार आहे आणि सरकार या कायद्यान्वयी कोणालाही विना चौकशी टांगून ठेवण्याचा अधिकार त्यांना मिळणार आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकार किंवा सरकार हे कुठल्याही व्यक्तीला विना चौकशी आतमध्ये टाकू शकतं. याचा उपयोग विरोधी पक्षाच्या लोकांवर देखील कर-, करण्यात येईल. तसंच जे पत्रकार आहे किंवा जे प्रामाणिकपणे भांडवलशाही लोकशाहीच्या विरोधात आवाज उठवतात त्यांना या कायद्यांचा पडघा दाखवून सरकार आतमध्ये टाकणार आहे. लोकशाहीचे गळचेपी करणारा हा कायदा आणि या कायद्याला जर आमदाराने पाठिंबा देऊन बहुमतानं जर हा मंजूर केला तर याचे गंभीर परिणाम सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे. सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी वेळोवेळी सरकारने कायदे केलेले आहेत आणि ब्रिटिशांनी देखील अशा प्रकारचा कायदा आणला नव्हता. फोडा आणि सोडा ही वृत्ती इंग्रजांनी बाळगली आणि स्वतःच्या विकासासाठी प्रशासन व्यवस्था केली आणि या प्रशासन व्यवस्था करताना त्यांनी वेळोवेळी कायदे आणले आणि त्यांचे सकारात्मक परिणाम भारताच्या विकासावर झालेले आहेत आणि होत आहेत. असं असताना आधुनिक काळामध्ये ज्या वेळा राज्यघटना धोक्यात आली असं ओरड होत असताना केंद्र सरकारला पूर्ण बहुमत लोकांनी दिलं नाही, कारण राज्यघटना धोक्यात येणार आहे आणि भारतीय जनता पार्टी राज्यघटनेच्या विरोधात चारसो पारचा नारा देते आणि त्यासाठी लोक सावध झाले, देशातील विचारवंत सावध झाले आणि त्यांनी बीजेपी गव्हर्नमेंटला दोनशे चाळीसमध्ये ठेवलेला आहे आणि हे सरकार कुबड्यांवर चाललेलं आहे. असं असताना महाराष्ट्र सरकारमध्ये मोठ्या संख्येनं या कायद्याचा राबवण्याचा विचार आहे आणि हा कायदा अस्तित्वात आणण्याचा प्रकार देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे. आणि या कायद्याला जे सेवानिवृत्त I S I P S officer आहेत त्यांनी विरोध केलेला आहे, या कायदे पंडितांनी विरोध केलेला आहे, अभ्यासू लोकांनी विरोध केलेला आहे आणि आमदारांनी या संदर्भात गंभीरतेने विचार घेणे गरजेचं आहे. दोन हजार चोवीसचा कायदा, जनसुरक्षा कायदा, या कायद्याला विरोध करणं गरजेचं आहे की महाराष्ट्र सरकार देखील टेकूचं आहे. या ठिकाणी शिंदेचं शिवसेना आणि राष्ट्रवादी पार्टी अजित पवार यांचा टेकू आहे. या ठिकाणी शिंदेंनी देखील आपली ताकद या ठिकाणी ओळखावी, त्यांनी या कायद्याला मंजुरी देऊ नये. अजित पवारांनी देखील या कायद्याला मंजुरी देऊ नये तथा जे आमदार आहेत सत्ताधारी पार्टीचे यांनी देखील हा कायदा मंजूर करू नये आणि हा कायदा भाषणात गुंडाळावा अशी विनंती मुख्यमंत्र्यांनी करावी, सत्ताधाऱ्यांनी करावी, विरोधी तर करणारच आहेत, विरोधांनी करावी. हा कायदा जर लागू लागू झाला तर अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येणार आहे. नागरिक कुठल्याच गोष्टीवर, आपल्या समस्यावर, अन्यायावर वाचा फोडू शकणार नाही, सरकारच्या विरुद्ध निदर्शन करू शकत नाही, पत्रकार सरकारच्या विरुद्ध बातम्या देऊ शकत नाही, नागरिक या स्पष्ट बोलू शकत नाही. म्हणून या जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस या कायद्याला सर्व आमदारांनी किंवा विचारवंतांनी, लोकांनी विरोध करावा आणि सरकारला हा कायदा मागे घेण्यास भाग पडावं. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.